बीडमध्ये ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या कार्यक्रमात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे एकाच व्यासपीठावर आले होते. यावेळेस पृथ्वी गोल आहे म्हणून बहीण भाऊ एकत्र आलो, घरातला एकटा पुरुष म्हणून मला याचा मनस्वी आनंद असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलं.
काकाश्री या ठिकाणी त्यांच्या हा सोहळा स्वीकार. अयोध्येतला रामललांचा प्राणप्रतिष्ठा.
काही गोष्टी देव अशा घडवून आणतो. खरं तर दोन तीन दिवसापासून माझी तब्येत व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे माझा आवाजही व्यवस्थित येत नाही. पृथ्वी गोल आहे, नियतीचं चक्र पण गोल आहे. नियतीला काय मान्य होतं ते नियतीने या ठिकाणी घडवून आणलं आणि पुन्हा बहीण आणि भाऊ तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे एकत्र आहे. याच्यासारखा आता घरातला एकटाच पुरुष वडीलधारी म्हणून मला जेवढा आनंद असू शकतो तेवढा कुणालाही असू शकत नाही.